नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. talathi भरतीचा निकाल काल जाहीर झालेला आहे. तेवीस जिल्ह्यांचा निकाल जाहीर, राहिलेल्या जिल्ह्याचा result केव्हा लागेल हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. जे तेरा जिल्हे पेसा अंतर्गत आहेत त्यांचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर या तेरा जिल्ह्यामधील उमेदवारांची निवड प्रक्रियेची यादी जी आहे ती तयार केली जाणार. बहुप्रतीक्षित talathi परीक्षेची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. भूमी अभिलेख विभागाने पेसा अंतर्गत असलेले ते तेरा जिल्हे वगळून अन्य तेवीस जिल्ह्यासाठी ही यादी जाहीर केली आहे. संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकारी संकेतस्थळावर यादी निवड झालेल्या उमेदवारांना पाहता येणार आहे. talathi परीक्षेची गुणवत्ता यादी सहा जानेवारीला जाहीर करण्यात आली होती. त्यात तेरा आदिवासी बहुल जिल्ह्यामधील पेसा अंतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने हे हे जिल्हे वगळून अन्य तेवीस जिल्ह्यामधील निवड यादीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. भूमी अभिलेख विभागाकडून हे युद्धपातळीवर करण्यात आले आहे. निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयातील निकालानंतर या तेरा जिल्ह्यामधील उमेदवारांच्या निवड प्रक्रियेची कारवाई करण्यात येणार आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर लगेच या तेरा जिल्ह्याची यादी जी आहे ते प्रसिद्ध केल्या जाईल. पेसा वगळता अन्य तेवीस जिल्ह्यामधील जिल्हा निवड समिती यांनी ही निवड यादी तयार केली आहे. संबंधित यादी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती राज्य समन्वय talathi परीक्षा तथा प्रभारी अंतर्गत जमाबंदी आयुक्त सरिता नरके यांनी दिली. निवड प्रतीक्षा यादीनंतर उमेदवारांची ओळख, प्रमाणपत्र व संबंधित कागदपत्र यांची पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी तसेच समांतर आरक्षणाप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी ही नियुक्तीपूर्वीची कारवाई संबंधित जिल्हा निवड समितीमार्फत केली जाणार आहे. परीक्षेसाठी साडे अकरा लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननीनंतर चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा एवढे अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. मोठ्या प्रमाणात अर्ज आल्याने ही परीक्षा तीन टप्प्यात आणि दिवसातील तीन सत्रात घेण्यात आली. त्यानंतर सहा जानेवारीला गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. ज्या तेवीस जिल्ह्यांचा निकाल जाहीर झालेला आहे ते जिल्हे बघा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, बीड, लातूर, जालना, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली. या तेवीस जिल्ह्याचे निकाल संकेतस्थळावर उपलब्ध झालेले आहेत. जे पेसा अंतर्गत तेरा जिल्हे आहेत त्यांचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर लगेच प्रसिद्ध करण्यात येईल. तुम्ही जर talathi भरतीचा result चेक केला नसेल तर चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.